सीतानाथ समारंभा रामानंदाच माध्यमा नरेंद्राचार्य पर्यंता वंदे गुरु परंपरा. जय सियाराम मंडळी, मी शुभांगी मारकड आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने व संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामशेज येथून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने. आज आहे दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच या वसुंधरा पायीदिंडीचा सलग बारावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे पहिले सत्र. अध्यात्माचा महामेरू, स्वस्वरूपाची ओळख करवून घेण्यासोबतच जीवनाचा खरा अर्थ सांगणारे आणि समाजाला सत्याच्या दिशेने नेणारे एक तेजस्वी दीपस्तंभ म्हणजेच आपले पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी. त्यांनी सर्व भक्त शिष्यांच्या हृदयामध्ये भक्तीचं, सेवेचं आणि विश्व बंधुत्वाचं बीज रोवलं आहे. धरती ही आपली माता आहे आणि तिची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे, ही त्यांनी शिकवण दिली. म्हणूनच गुरु आज्ञा आणि त्यांची शिकवण शिरसावध्य ठेवून हे यात्रिकी स्वतःला भूमातेच्या सेवेमध्ये अखंडपणे रुजवून मजल दर मजल गुरुभेटीच्या ओढीने एक एक पाऊल पुढे चालत आहेत. चला मंडळी, आपणही या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी होऊन त्यांचे पुढील सत्र पाहूया.
लाल गुलाबी रंग केशरी पूर्वेला दिसतो, आनंदानी सूर्य कसा हा हसत वरी येतो. ब्रह्ममुहूर्तावर काकड आरतीच्या या मंगल स्वरांनी सकाळचे संपूर्ण वातावरण अगदी भक्तिरसात न्हावून निघाले. पूर्वेकडे आकाशात हळूहळू लाल, गुलाबी, केशरी छटा उमटायला लागल्या आणि सूर्योदयाच्या सोनेरी किरणांसोबत नवचैतन्यासह मुक्कामाच्या ठिकाणी सर्वांचीच लगबग सुरू झाली.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
सकाळच्या या तेजोमय आध्यात्मिक लहरींमध्ये धूपदीपांचा मंद सुवास दरवळला. वातावरण अगदी चैतन्यमय झाले आणि शुद्ध सात्विकतेने परिपूर्ण वातावरणात रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे विधिवत षोडशोपचारे पूजन संपन्न केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
मंगलवाद्ये मंगलमेळा मंगलमय सोहळा, जीवा शिवांचे जडले नाते जीवचरणी गुंतला. शंखनादासह अतिशय सात्विक मंगलमय वातावरणात उत्साहात धूपारती संपन्न झाली. संपूर्ण आसमंत टाळ मृदुंगांच्या निनादाने आणि धूपारतीच्या स्वरांनी दुमदुमून गेला.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
दिंडी प्रशासनाकडून सर्व यात्रिकी व भाविक भक्तांसाठी चहापानाची उत्तम व्यवस्था करण्यात आली. सर्वांनी चहापान ग्रहण केला आणि प्रस्थानासाठी सज्ज झाले. विविध फुलांनी, सुवासिक माळांनी, गजरा गुलाबांनी, पाना फुलांनी, सुंदर झेंडूच्या तोरणांनी अलंकृत केलेल्या चैतन्यमय रथामध्ये पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना अतिशय मनोभावे, श्रद्धापूर्वक सुंदर मौशार रेशमी वस्त्रावर विराजमान करण्यात आले व अध्यात्मासोबतच समाजहिताचा संदेश जनमानसात प्रवाहित करत ही वसुंधरा पायीदिंडी मोठ्या दिमाखात आपल्या पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाली.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
परमेश्वराची सुंदर कल्पना म्हणजे हा निसर्ग. या निसर्गाच्या प्रत्येक रूपातून जणू तो परमात्मा हसतो, नदीच्या प्रवाहातून त्याची करुणा वाहतो, वाऱ्याच्या माध्यमातून त्याच्या मायेचा स्पर्श तो करत असतो. झाडांची हिरवाई, फुलांचा सुगंध, पक्ष्यांचं गाणं ही सगळी भगवंताची सुंदर निर्मितीच आहे. त्या परमात्म्याने या सृष्टीतील प्रत्येक गोष्ट काहीतरी अर्थाने निर्माण केली आहे. पाणी तहान भागवायला, झाडं सावली द्यायला, आकाश मनसोक्त मोकळेपणा वाटायला आणि पृथ्वी आपल्याला जीवन, आधार, पोषण द्यायला. म्हणून तर निसर्गाकडे बघताना त्या परमेश्वराच्या अद्भुत कल्पनेची पराकाष्ठा जाणवते, कारण त्याचं रूप हा निसर्गच आहे. म्हणून जेव्हा आपण त्या निसर्गाची काळजी घेतो, झाडं लावतो, स्वच्छता राखतो, तेव्हा आपण प्रत्यक्षात परमेश्वराचीच सेवा करत असतो. हाच अमूल्य संदेश आपली ही वसुंधरा पायीदिंडी जनामनात रुजवत आहे.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
श्रद्धेचा, भक्तीचा आणि चैतन्याचे प्रतीक असणारा हा दिव्य रथ, ज्याची चार चाकं म्हणजेच धर्म, अर्थ, काम, मोक्ष, जे आपल्या जीवनाला स्थिरता देतात, कर्म, स्थैर्य आणि अंतर्मनाच्या शांतीचा निर्देश देतात. या रथाचे सारथी जर गुरु असतील तर प्रवास कधीही चुकीच्या दिशेने जात नाही. गुरुच त्या जीवनरूपी रथाचे दिशादर्शक, प्रेरणास्त्रोत आणिच गुरुच या ध्येयाचे गणतव्य असतात. या वसुंधरा पायीदिंडीचे केंद्रबिंदू असणारा हा रथ प्रत्येक यात्रिकींच्या पावलांची गती, श्रद्धा आणि विश्वास या रथाशी जोडलेला असतो. कारण वसुंधरा पायी दिंडीत मधोमध असलेला रथ म्हणजे संपूर्ण दिंडीचे हृदय आहे, केंद्र आहे, जिथून भक्तीचा, गुरुकृपेचा प्रवाह संपूर्ण दिंडीमध्ये पसरतो. या यात्रिकींच्या मनाला उभारी देणारे ठिकाण म्हणजे हा रथ, कारण या दिव्य रथात विराजमान आहेत पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुका. इथूनच संपूर्ण दिंडीला ऊर्जा, शांती आणि प्रेरणा मिळते, चालण्याचे बळ मिळते आणि श्रद्धा अजूनच उत्कट होते.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आणि आता नीलकमल हॉटेल खेड शिवापूर टोलनाका या ठिकाणी अल्पोपहारासाठी थांबली आहे. रामानंद संप्रदायाच्या वेदोपासक पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पंचोपचारे पूजन केले.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता
इथे सर्वांसाठीच अल्पोपहाराचे उत्तम आयोजन केले आहे. सर्वच भाविकांनी अल्पोपहाराचा आस्वाद घेतला. या ठिकाणी निर्मला संतोष यादव यांनी अल्पोपहाराच्या अन्नदानाची सेवा उत्कृष्टरित्या पार पाडली, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींची शिस्त या वसुंधरा पायदिंडीमधून अगदी स्पष्टपणे पाहायला मिळते. प्रातःकालीच सर्व यात्रिकींची पुढील प्रवासाची लगबग सुरू होते. दिंडी प्रशासनाकडूनही तयारी सुरू असते. चहापानाची व्यवस्था, रथ सजावट या सर्वच गोष्टींची गडबड भल्या पहाटे पाहायला मिळते. रामानंद संप्रदायाचे वेदसंपन्न पुरोहितही पूजेची मांडणी, पूजन, अर्चन करण्यात व्यस्त असतात. युवा वर्ग या पायदिंडीचा मार्ग प्रशस्त करण्यासाठी अगदीच तयारीत राहतात. या सर्व गोष्टीची लगबग सकाळी मुक्कामाच्या ठिकाणी असते, पण त्या गडबडीत सुद्धा हे यात्रिकी त्यांची दैनिक साधना मात्र विसरत नाही. आपल्या गुरूंची शिकवण आहे दिवसातून दहा मिनिटं वेळ काढून साधना करणे. मग हे यात्रिकी एवढे मोलाची शिकवण विसरतील कसे? शिवाय आध्यात्मिक शाळाही अगदी मनपूर्वक ते ऐकत असतात. आज प्रभू नवीन काय ज्ञानामृत आपल्याला पाजतील असे वेधच जणू या यात्रिकींना लागलेले असते. दिवसाची सुरुवात दैनिक साधनेने व गुरुवाणीच्या श्रवणाने व्हावी यापेक्षा मोठे सद्भाग्य ते काय असणार.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
नामाचा गजर, निसर्गाची सेवा आणि भक्तीचा संगम असलेली वसुंधरा पायीदिंडी मजल दरमजल करत येऊन पोचली आहे गंगालक्ष्मी मंगल कार्यालय नसरापूर येथे. या ठिकाणी दिंडीच्या स्वागताची आलिशान तयारी केली आहे. रांगोळ्यांची, फुलांची सजावट, तोरणे लावली आहेत. सर्व युवा व बाकी मंडळींनी अतिशय भक्तिभावाने व उत्साहात वाजत गाजत भव्य स्वागत केले. यजमान दाम्पत्याकडून पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पूजन झाले. तसेच सुवासिनी भगिनींनी श्रद्धापूर्वक औक्षण केले. सर्व यात्रिकी दोन्ही बाजूंनी अतिशय शिस्तीत टाळ वाजून एका ठेक्यावर पावले खेळत आहेत. त्यांच्या एकदम मध्यभागातून वेदोमय मंत्रांच्या घोषात पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुका संतपीठावर विराजमान केल्या.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
स्मरण करावे नित्य वदावे, वंदन पूजन करिता भावे. गुरूंचे नित्य स्मरण, नामस्मरण, वंदन आणि भावपूर्ण पूजन केलं की गुरुकृपा होतेच आणि आपले जीवन गुरूंच्या ज्ञानप्रकाशांच्या किरणांनी तेजाळून जाते. गुरुकृपेचा धनी होण्यासाठी फक्त निष्काम भाव आणि उत्कट श्रद्धा असावी लागते. हाच प्रेमभाव या यात्रिकींच्या मनात उमटत आहे आणि तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावरही झळकत आहे. या भक्तिपूर्ण, सात्विक आणि चैतन्याने उजाळून निघालेल्या पवित्र वातावरणात रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन संपन्न केले. यजमानांनी प्रत्यक्ष पूजन करून आपले कृतज्ञतेचे भाव गुरूंच्या दिव्य चरणी समर्पित केले. उपस्थित भाविक भक्त व यात्रिकींनीही मानस पूजा करून श्रद्धेची सुमने गुरुचरणी समर्पित करून कृतकृत्य झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
त्यानंतर सर्व भाविकांनी प्रेमभावे पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे दर्शन घेतले.
स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तू
मध्यान्हाच्या वेळी उपस्थित सर्व भाविक भक्त व यात्रिकींसाठी महाप्रसादाचे उत्तम आयोजन केले होते. हेमलता देवीदास खेडेकर या भाग्यवंत अन्नदात्यांनी या महाप्रसादाचे अन्नदान केले. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान या उक्तीचे महत्त्व लक्षात घेऊन आपलाही खारीचा वाटा या वसुंधरा पायीदिंडीमध्ये अर्पित असावा या निष्काम भावनेने गुरुचरणी ही सेवा त्यांनी समर्पित केली. अन्नदाता सुखी भव.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तर मंडळी, आतापर्यंत आपण पाहिला पहिल्या सत्राचा हा भक्तिमय प्रवास. आता ही वसुंधरा पायीदिंडी इथे महाप्रसादासाठी थांबली आहे. आता आपणही इथे क्षणभर विश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया पुढच्या सत्रात अगदी लगेच. तोपर्यंत जय सियाराम.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.